प्रत्येक नवीन गोष्ट केल्यानंतर आपण त्यातून काय शिकलो हे जाणून घेत असतो. चौदा डिसेंबरला साने गुरुजी कथामाला अंतर्गत कथाकथन स्पर्धा होत्या, तालुक्याला आपण गेला होतात. तर त्या स्पर्धेमध्ये तुमचा जिल्ह्यात दुसरा क्रमांक आला. तर कसा होता तुमचा अनुभव, काय वाटतं त्याबद्दल?
थोडं त्यामध्ये वाईट वाटलं की आमचे माने सर त्यामध्ये नव्हते आणि आणि छान पण वाटले की माने सर नसताना पण आम्ही त्यामध्ये दुसरा क्रमांक पटकावला आणि त्यामध्ये आम्हाला वेगवेगळे माणसं भेटले. त्यामधले त्यामध्ये एक आम्हाला एक ताई भेटली, त्याला डोळे नव्हते तरी पण ती पेपरात वेगवेगळ्या स्पर्धेत पहिला क्रमांक आणते आणि त्यावेळेस तिला त्या त्या कार्यक्रमामध्ये त्याला त्याचा क्रमांक नाही आला म्हणून वाईट पण वाटलं. आणि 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 त्या आणि आमच्या शाळेतल्या तीन मुली आल्या त्या त्या स्पर्धेमध्ये आणि आम आणि त्या ताईंनी आम्हाला खूप वेगवेगळी माहिती पण दिली आणि त्यांना त्याची आई पण तिथं आलेली होती. त्या आई त्या आई आणि आमच्या माने सरांची खूप म्हणजे त्या ती आमचे सगळे व्हिडिओ पाहते आणि आणि त्यातले खूप वे वेगवेगळे माणसं त्यामध्ये आम्हाला भेटले. आणि काही म काही जेव्हा आम्ही पहिले नाटकाला गेलो होतो तिथं जे तिथल्या जागेवर ते आमची म्हणजे आमची कथाकथन पण तिथं झाली आणि ज्या नाटकामध्ये ज्या ज्या म सरांनी आल जे जे सर आले होते ते तिथे पण आम्हाला डबल भेटले. आणि त्यामध्ये अजून वेगळे आम्हाला असं पण वाटलं की जर काही नंबर नाही आले असेल तर आम्हाला असं वाटत होतं की नंबर जर नाही आले तर आम्हाला असं कळालं की जर आम्हाला असं वाटत होतं की आपलं जर नंबर नाही आलं तरी पण आपण जास्त वाईट मानू नये, कारण की आपल्याला कळलं तरी की आपल्याला कळलं तरी की कथाकथन कसे असतात. त्यामध्ये खूप वेगवेगळ्या मुलींनी खूप छान कथाकथन केलं आणि पहिला नंबर आला. काही काही मुली तर खूप दूरच्या आल्या होत्या तिथं आणि त्यात तिथं एक ताई पण भेटली की ती म्हणत होती की मी जिथं जाते तिथं माझा पहिलाच क्रमांक येतो असं म्हणाली आम्हाला.
म्हणजे विश्वास होता तिला स्वतःवर. बरं, म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तिथं नव्यानं शिकायला भेटल्या, हा तुमचा अनुभव होता. छान. म्हणजे साक्षी, तुम्ही नवीन नवीन काही गोष्टी टिपलात आणि तुम्हाला पण आत्मविश्वास आला की मी सुद्धा पहिला क्रमांक मिळवू शकते, आहे की नाही? आपण कुठं कमी पडलो, माझ्यापेक्षा त्या ताईचा नंबर आला तर ती कसं काय तिचा नंबर आला, अशा बऱ्याचशा गोष्टी तिथं नव्यानं शिकायला भेटल्या.
हेच खरं शिक्षण असतं बेटा. पुस्तकाच्या बाहेर जाऊनही बाहेरचं जग आपल्याला पाहता आलं पाहिजे आणि समजून घेता आलं पाहिजे. तिथले स्पर्धक कसे होते, तिथले परीक्षक कसे होते आणि आपल्या गावापासून दूर अंतरावर तालुक्याला जाऊन आपण ही स्पर्धा भाग घेतलं, अगदी खेड्यातून जाऊन, तरीही तुम्हाला ते छान त्या ठिकाणी आपलं कर्तृत्व गाजवता आलं. मला तुमच्याविषयी सार्थ अभिमान आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही खूप चांगले मोठे वक्ते व्हाल. तू तू खूप खरंच खूप छान सादरीकरण करतीस. मला विश्वास होता तुझ्या सादरीकरणावर. यानंतरही असंच राहावं. शिकण्यातला आनंद घेत असताना ही एक वेगळी गोष्ट तू तुझ्या आयुष्यामध्ये जपून ठेव. Okay, nice.